Ranjana's रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवूया पतंजली टेस्टी मॅगी. त्यासाठी लागणारं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. एक पळी तेल घेतलेलं होतं आपण, ते तापलेलं आहे. त्याच्यात गाजरचे तुकडे टाकूया, शिमला मिरची टाकूया. याच्यात टाकलेली शिमला मिरची आणि गाजरचे तुकडे खूप शिजवायचे नाही, थोडेसे कचवटच राहू द्यायचे. टमाटर टाकू आपण, हलवून घेऊ. मटार टाकू. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे, भाज्या जास्त शिजवू द्यायच्या नाहीये. हळद, तिखट आणि धना पावडर टाकू. गॅस थोडा कमी करायचा आहे. हा आता वास छान येतोय.
मसाला आपला छान झालेला आहे. आता आपण त्यात गरम पाणी टाकू. झाकण ठेवू. ही मॅगी खूप पौष्टिक असते आणि हे बनवायला फक्त पाच मिनिट लागतात. या मॅगीचे तुकडे न करता आपण असंच टाकूया आणि झाकण ठेवू, वाफ येऊ देऊया. लहान मुलं भाज्या वगैरे खात नाही, त्यामुळे ह्या मॅगीचा प्रकार खूप पौष्टिक आहे. मॅगी आपली छान शिजत आलेली आहे. आता त्याच्यात मॅगी मसाला आपण टाकून घेऊ. पौष्टिक मॅगी आपली बनवून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. मॅगी आपली तयार झालेली आहे. याच्यावरती आपण हे मॅगीचे तुकडे काढून ठेवलेले होते, हे टाकू. याच्यामुळे मॅगीला छान क्रंचीपणा येतो.
आणि थोडंसं चिली फ्लेक्स टाकू. आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद.